हाय एव्हरीवन, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर दुपार झालेली आहे आता, तर सर्व काम वगैरे उरकून मी माझ्या कामाला लागलेली आहे. रोजचं रोजी रोटीचं काम आहे आपलं. मशीन कपडे शिवते मी. तर ब्लाऊज आलेला आहे, तर ब्लाऊज रेडी करून द्यायचं आहे मला. खूप दिवस झाला होता, 8 दिवसापूर्वी त्या महिलेनं मला ब्लाऊज दिला होता, तर शिवून द्यायचा आहे मला आणि फॉलही करून द्यायचा आहे. तर पिऊ काय करते आता? शाळेला सुरुवात सोमवारपासून शाळा भरणार आहे वाटतं सोमवार.
माझी.
ते 16 तारखेपासून. हां, पिऊची तर 16 तारखेला शाळेला पाठवायचंय, शाळेला टाकायचंय.
सोमवारी.
हां, सेमी इंग्लिशला टाकायचंय. त्याला पण म्हणजे फी आहे आणि नंतर शाळेत हां, इंग्लिशमध्ये, हो बरोबर.
म्हणजे इंग्लिशमध्ये.
आणि नंतर शाळेत मग त्या दिवशीपासून मला सोडायला आणायला जावं लागन रोज लवकर उठ.
रिक्षातनं येत असते मी.
हां.
आणि रिक्षातनं जात असते मी.
रिक्षा. रिक्षा लावायची होय?
हम्म.
नाही नाही, जोपर्यंत मला होतंय तोपर्यंत मी तरी सोडवायला जाणार आहे. नंतर बघणार आहे रिक्षाचं काय होतंय काय नाही ते. आता ही कटिंग आत्ताच केली मी, आता शिवायचं आहे मला ब्लाऊज.
मशीनवर शिवायचं.
हां, फोर टक्स ब्लाऊज आहे. जोपर्यंत मला होतंय तोपर्यंत मी करणार, तिला सोडवायला जाणार आहे. त्याच्यानंतर बघू नंतर कोण सोडतंय, मग रिक्षा लावायची का काय होतंय काय नाही ती. शाळेत सगळेजण म्हणायला लागले शाळेत टाका, शाळेत टाका, तर शाळेत टाकणं फार गरजेचं आहे.
सगळी म्हणायला लागली मला शाळेत टाका, शाळेत टाका. मग आता शाळेत टाकायला लागली.
अंगणवाडी जात होती इतक्या दिवस, आता अंगणवाडीत नाही, आता मोठ्या शाळेत टाकायचं आता है ना.
आता खाऊ आणलंय शाळेतनं.
हा, आज खाऊ दुसऱ्या बाळाचा.
हा.
आता तुझं नाही भेटत आता. ही 5 वर्ष झाली ना, हिचा खाऊ केव्हाच बंद झाला 5 वर्षापूर्वी. आता माझा खाऊ भेटतो.
बाळाचा म्हणजे.
हा, पहिले 3 महिने मी शिवले नाही ब्लाऊज.
नाही.
आता शिवायला लागली आणखी. तसं तर डॉक्टरने सांगितलंय शिवू नका म्हणून.
पण तरी पण बाया शिवायला यायला लागल्या.
तरी पण कसं असतं, आपल्याला ही गरज असते चार पैशाची, तेवढाच हातभार लागावा असं वाटतं संसाराला. आणि बायाही घरापर्यंत येतात, मग नाही मन वाटत नाही. मग थोडं थोडं का होईना गॅप पाडून गॅप पाडून शिवते, मग तेवढेच पैसे होते. आजकाल खर्च बी भरपूर आहे.
ब्लाऊजला पण डिझाईन बनवायची का?
नाही बनवायचं, साधा शिवायचा आहे.
साधा?
हां, साधा शिवायचा आहे, साधा.
हे बघा, हे रब्बर आहे मम्मी.
हॅलो फ्रेंड, कसे आहात?
आता मग सोमवारपासून शाळेत जाईल ही ना, सोडवायला जाईल मी पण. मग काय नाही, उद्या पण मला गावाला जायचंय म्हणलं आज शिवून द्यावं त्यांचा ब्लाऊज, मग नंतर गावाला जाता येईल असं म्हटलं. उद्या रविवार, रविवारचा दिवस उद्या. उद्या रविवार आहे, उद्या रविवारचा दिवस, सोमवार.
रविवारी शाळेत जाणार आहे म्हणतोय.
रविवारी नाही ग, सोमवारी.
सोमवारी.
हां, सोमवारी जायचं शाळेत, वह्या घ्यायची, पुस्तक घ्यायची. आता खर्च आहे शाळेला म्हणलं तर, शाळा शिकवायची म्हणलं तर आता तसं तर कशात काय नाही. आता शिक तर हां, आता शिक तर सुरुवात आहे म्हणावं लागेल.
नुसतं आताच टाकायचं का?
पण आपल्याला फीस भरणं होत नाही गरिबाच्या माणसांना. फीस कुठून आणायची? पहिल्या वर्षाचीच फी किती, 17,000 आणि 18,000 सांगते. येऊ 17 आणि 18,000, किती मोठी फी झाली, भरपूर फी झाली. असं काम करून खाणाऱ्यांना आपल्याला फी परवडते का शाळेची?
ही रब्बर आहे.
म्हणून आपलं 3, 4-5 हजार आहे त्याला पण फी, तर तिथं टाकायचं आहे शाळेला. आता आणखीन आम्ही पण कन्फर्म केलं नाही फी आहे का नाही, असं वाटतंय. म्हणल्या होत्या थोडीफार फी आहे म्हणून मॅडम. कारण सरकारी शाळेला टाकायचं म्हणलं तर डायरेक्ट मग पहिलीलाच ॲडमिशन 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंवा 7 वर्ष पूर्ण झाल्यानंतर भेटत असते. मग लवकर टाकायचं म्हणल्यावर पैसे भरूनच आहे.
मम्मा.
ओ.
चल, तू काय ते?
हां, म्हणून आपलं काय एवढं भरमसाठ फी काय भरणं होत नाही, त्याच्यामुळं आपलं नर्सरीला टाकायचं दुसऱ्या शाळेला.
दप्तर घेते.
कुठं किती फी आहे किती नाही विचारपूस चौकशी करायची. तसं तर गेल्या वर्षी चौकशी केली होती आम्ही, तर भरपूर भरपूर फी आहे शाळांना. 20-20 हजार फी आहे आता एवढू एवढूशा लेकरांना एवढली फी. आता मलाही कपडे शिवायचे नाहीत, मग हळूहळू शिवावं म्हटलं. आपलं रोजचा खायचा प्यायचा खर्च भागला म्हणजे तरी बास झाला असं वाटतं मला पण. परत दवाखान्याचा खर्च आहे प्लस, असं असतं.
मम्मा.
आ.
मी लिहायला लागले.
काय लिहायला लागली?
ते तसलं आहे ना, मग हे असलं रेषवाडीचं असं करायचं आणि
हां. आता माझी काय बहीण क्लासला येत नाही, ती गेली आता कामाला तिच्या तिच्या.
आणि हो की असं ही असलं.
हां, आर लिहिलंय आर. पिऊला येत आहे बरं का लिहायला, पिऊला हुशार आहे शाळेत, पण एवढंच की करण्यावाचून राहते, करतच नाही. नग वाटतंय, लय कटाळा करतेस अभ्यास करायला, असं करते.
मम्मा, हो नाही ना, ही आहे मग मम्मा.